बिटला प्रशाला पर्यावरण मंडळातर्फे इको फ्रेंडली राखी बनवण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.
पद्मशाली शिक्षण संस्था संचालित जुना विडी घरकुल येथील मातोश्री जनाबाई जनार्दन बिटला प्रशालेच्या पर्यावरण मंडळाच्या वतीनं इको फ्रेंडली राखी बनवण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक राखी बनवण्यासाठी टाकाऊतून टिकाऊ हा उद्देश पूर्ण होण्यासाठी कार्डबोर्ड, पेपर, रद्दी कागद, टाकून दिलेल्या कणसाची टरफलं, फळांच्या साली आणि बिया यांच्या साहाय्यानं विद्यार्थ्यांनी राखी बनवली. या राखीवरती डिझाईन म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या बिया लावण्यात आल्या, जेणेकरून राखी बांधून झाल्यानंतर त्या बिया कुंडीमध्ये किंवा इतरत्र टाकून त्याच्यापासून वृक्षारोपण करता यावं, अशी अनोखी कल्पना यामधून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आली. चिंचोका, मोहरी, कारलं, चिक्कू, संत्री, आवळा, लिंबू अशा बियांचा वापर करण्यात आला. तसंच या छोट्या बिया एका छोट्याशा सीडबॉलमध्ये बनवून ते सीडबॉल राखीवर लावण्यात आलं. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेतील पर्यावरण शिक्षक अभिष भानप यांनी मार्गदर्शन केलं. असे नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेत राबवल्यानं पर्यावरणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो, असं प्रतिपादन मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल यांनी केलं. या अनोख्या उपक्रमाबद्दल पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, देणगीदार सुरेश बिटला आदींनी उपक्रमाचं अभिनंदन केलं.